मीन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासनं स्वागत करतो. आज आपण 2024 या वर्षातील डिसेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रह राशी परिवर्तन करतायत. पहिलं म्हणजे 2 डिसेंबर या दिवशी शुक्र ग्रह मकर राशीमध्ये येतोय. दुसरं म्हणजे 15 डिसेंबर या दिवशी सूर्यग्रह धनु राशीमध्ये येतोय. तिसरं परिवर्तन म्हणजे 28 डिसेंबरला शुक्र ग्रह पुनश्च राशी परिवर्तन करून कुंभ राशीमध्ये येतोय. मग या राशी परिवर्तनाचा मीन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या काही समस्या असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टद्वारे प्रश्नांचे उत्तर आपण मिळवू शकतात. मीन राशी, प्रथम स्थान स्वामी गुरुदेवता पराक्रम स्थानामध्ये विराजमान झालेले आहेत आणि लग्नी राहू ग्रह येऊन विराजमान झालेला आहे. बघा, तुमच्या प्रयत्नांना कितीही तुम्ही कोणीही जरी आपल्या प्रयत्नांना मनातनं दुःखी झाला आणि दाबण्याचा प्रयत्न केला ना, नेहमी लक्षात ठेवा, सूर्याला किती कुणी झाकू द्या, त्याला जास्त काळ कुणी झाकून ठेवू शकत नाही. त्याचे किरण एवढे भेदक आहे ना की ते आपोआप संपूर्ण चराचरातील सृष्टीला तेजोमय करतात. तसं मीन राशीच्या लोकांना कोणी किती अपयश आणण्याचा प्रयत्न केला, किती तुम्ही निगेटिव्ह झाला, किती मनामध्ये वाईट विचार आले, तुम्ही तुमची कास सोडू नका, कर्म करत राहा हे सांगणारा हा महिना आहे. तुमच्या कर्तृत्वाला, तुमच्या प्रगतीला अगदी कुणी थांबवू शकत नाही हो. तुम्हाला ते पुढे घेऊनच जाणार आहे. तुमच्या कार्याचा आलेख हा उत्तरोत्तर वाढणार आहे. थोडासा अस्थिरपणा येईल, मनामध्ये थोडेसे वाईट विचार येऊन जातील की मी का करतोय, कोणासाठी करतोय, थांबून घेऊ का? थांबू नका. हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. हो, ज्याला बोलायचं त्याला बोलू दे ना, तुमचं कर्म थांबवू नका. द्वितीय स्थान धनाचं स्थान म्हटलंय, स्वामी मंगळ ग्रह पंचम स्थानामध्ये येऊन विराजमान झालेला आहे. मग द्वितीयेश पंचमामध्ये येणं मुलांच्या उत्कर्षासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी पैसा लागणार आहे. पण मग आता जर पेरलं तर उगवेल ना. शेतीत काही टाकायचं नाही, नुसतंच पिकाची अपेक्षा करायची, कसं काय होईल हे? नाही, करत राहा, होईल. मुलांना नोकरी लागण्याचा योग, मुलांचं शिक्षण पूर्ण होण्याचा योग, मुलांच्या कर्तृत्वाची वाट मोकळी होण्याचा योग. परिवारामध्ये थोड्याशा खस्ता खाव्या लागणार आहे, थोडं कमी जास्त होणार आहे, त्याच्यानं अस्थिर व्हायचं नाही आहे.
मुलांना तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे. मुलांना तुमच्या स्वभावाची माहिती झाली आहे. थोडा रागट तापट स्वभाव थोडासा बाजूला करा, त्यांना जवळ घ्या, त्यांच्या समस्या समजून घ्या. तुम्ही आर्थिक प्रश्न या महिन्यामध्ये थोडेसे दोलायमान स्थितीनं सुटणार आहेत. तृतीय स्थान, ज्याला आपण पराक्रमाचं उत्कर्षाचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह संपूर्ण या महिन्यामध्ये दशम स्थानाच्या प्रकर्षानं ज्या वेळेला तो एकादश स्थानामध्ये विराजमान होईल 2 डिसेंबर या दिवशी दशम स्थानाचा त्याग करून तो एकादशात स्थिर होणार आहे. आणि ज्या वेळेला या महिन्याच्या 2 डिसेंबरला एकादश स्थानामध्ये शुक्र ग्रहाचं खऱ्या अर्थानं लाभातनं भ्रमण सुरू होईल, त्यावेळेला खऱ्या अर्थानं तुम्ही केलेल्या कष्टाच्या चिजाला साथ मिळाल्याशिवाय राहणार नाहीये. परिवारातील लोक तुमच्या बरोबर आहे, तुमच्या आई आहे, वडील आहे, भाऊ आहे, बहीण आहे, मित्र आहे, नातेवाईक सगळेच. तुम्ही पुढे जावं, उत्कर्ष करावा, प्रगती करावी हे त्यांना अगदी माहिती आहे की तुम्ही काय करू शकतात. फक्त या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला मागे वळून बघायचं नाही आहे. चतुर्थ स्थान, याला सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा भाग्यस्थानामध्ये विराजमान झालाय. स्वतःच्या भाग्याच्या जोरावरती, स्वतःच्या कष्टाच्या जोरावरती, स्वतःच्या प्रगतीच्या जोरावरती, स्वतःच्या ज्ञानाच्या जोरावरती जीवनामध्ये या महिन्यामध्ये तुम्ही वास्तूही घेऊ शकणार आहात, वाहनही घेऊ शकणार आहात. फक्त मी एक सांगू शकेल, घ्यायचं तर नवीन नूतन घ्यायचंय, जुनं पुरातन आपल्याला काही घ्यायचं नाहीये. जमिनीचे वाद मिटू शकतात. जमिनीच्या संदर्भातल्या ज्या ज्या म्हणून काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या अगदी येणाऱ्या अडथळ्या असेल ते सुद्धा सहज दूर होऊ शकतात. असा हा महिना. पंचमस्थान, ज्याला संततीचं स्थान म्हटलं आहे, शिक्षणाचं स्थान म्हटलंय, इष्टदेवतेच्या कृपेचं स्थान म्हटलंय. मंगळ ग्रह या पंचमात विराजमान झाल्यामुळे वैद्यकीय शिक्षण, इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये ज्या ज्या जातकांना आपलं करिअर करायचंय, ज्या ज्या जातकांना जीवनामध्ये पुढे जायचंय, या मार्गाने पुढे जा, अत्यंत यशस्वी आहात. किंवा या संदर्भातले काही विषय बॅक राहिलेले असेल, काही विषय अपूर्ण राहिले असेल, त्या विषयामध्ये आपण नापास झालेलो असेल, ते विषय या महिन्यामध्ये द्या, तुम्ही त्यातनं पास व्हाल. पंचमस्थानातला मंगळ संततीसाठी चांगला नाहीये. संतती राहिली तर ती दुपावण्याचा, त्याचबरोबर त्या बाळाला किंवा त्या आईला प्रकृतीला त्रास होण्याचा योग आहे. डॉक्टरांनी सांगितलेलं मार्गदर्शन, डॉक्टरांनी सांगितलेली काळजी आपण योग्य वेळेला जर घेतली तर त्या संकटापासून आपण दूर होऊ शकतो. छोटी मोठी एखादी सर्जरी होऊ शकते, ऑपरेशन होऊ शकतं, चिंता करू नका.
एवढा काही मोठा त्रास तुम्हाला त्यातनं होणार नाहीये. षष्ठ स्थान येथे सूर्यदेवांची राशी विराजमान आहे. सूर्य भगवान भाग्यातनं दशमात जाताय. 15 दिवस इकडे 15 दिवस तिकडे या महिन्यामध्ये. म्हणजेच काय, भाग्यानं साथ दिली आहे, चांगली नोकरी प्राप्त करून दिली आहे, मुंगी होऊन साखर खायचंय, गोड बोलून कामं करून घ्यायचे, पुढचे 15 दिवस फक्त कामाला महत्त्व द्यायचं, तोंडावरती किंवा कोणाला प्रत्यक्ष बोलायचं नाही, कोणाला दुखवायचं नाहीये. हे जर जमलं ना तर या महिन्यासारखा महिना नाही आहे, लक्षात ठेवा. आणि याच बरोबर ज्या वेळेला पुढच्या 15 वाड्यामध्ये सूर्यदेव ज्या वेळेला राशी परिवर्तन करतील 15 डिसेंबरला, पूर्वी काही दिलेली स्पर्धा परीक्षा असेल तर सरकारी नोकरीचा योग सुद्धा हा सूर्यदेव देतो. उद्योगधंद्यामध्ये नावलौकिक देतो, कीर्ती देतो, इज्जत देतो, पद देतो, प्रतिष्ठा देतो. काय सांगावं तुमचं सुख, फक्त पावलं जपून टाकायची आहे. सप्तम स्थान वैवाहिक सुखाचं स्थान आहे. स्वामी बुध ग्रह या स्थानाचा आणि या स्थानाचा मालक भाग्यात आहे. मनासारख्या वधूची प्राप्ती, मनासारख्या वराची प्राप्ती, अत्यंत मनाप्रमाणे जीवनसाथीचं प्रेम सुख मिळणारा हा महिना आहे. अष्टम स्थान येथे शुक्र ग्रहाची तुळा राशी विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी एकादश स्थानातनं शेवटचे राहिलेले 2-3 दिवस व्ययात घालवणार आहे. अचानक म्हणून लॉटरी लागण्याचा योग, अचानक म्हणून धनप्राप्तीचा योग, अचानक म्हणून कोणाला दिलेले पैसे परत मिळण्याचा योग, अतिशय सुंदर कालखंड जातोय. भाग्यस्थान येथे वृश्चिक राशी आहे, स्वामी मंगळ ग्रह पंचमामध्ये गेलेला आहे. आध्यात्मिक व्यक्तीबरोबर विवाह निश्चिती, आध्यात्मिक व्यक्तीबरोबर मनातील सुखादुःखांना वाट मोकळी करून देणं, आपल्या गुरुची खऱ्या अर्थानं कृपा होणं, गुरु मंत्राचा लाभ होणं, काय सांगावं सुख. दशमस्थान याला कर्माचं स्थान म्हटलंय माणसाचं, वडिलांचं स्थान म्हटलंय. सूर्यदेव येत आहे, वडिलांचा आशीर्वाद खऱ्या अर्थानं या महिन्यामध्ये तुम्ही प्राप्त करून घ्या. त्यांची सेवा करा, त्यांना काय हवंय काय नकोय, त्यांना काय गरजेचं आहे, सूर्य तुमचा प्रबळ होईल आणि उत्कर्षाकडे तुम्ही वाटचाल कराल. मोठा आमदार, खासदार, मंत्रिपदापर्यंत जाण्याचा योग आणला या सूर्यदेवांनी. काय तुमचं सुख वर्णवावं, उत्तम असं सुख आहे. एकादश स्थानामध्ये मकर राशी विराजमान आहे. स्वामी शनी देवता हे व्ययात आहे, लाभ होणार आहे. शनिदेव व्ययात असू द्या, ते जपून पैसा खर्च करायला लावणारे ग्रह आहे. त्यांना मंद म्हटलेलं आहे. हळू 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 ज्यांनी मदत केली आहे त्या मदतीचा परतावा द्यायला सुरू करा. त्यांना नुसतं घ्यायला जमतं, द्यायला सुद्धा प्रयत्न करा, तर खऱ्या अर्थानं तुम्ही यशस्वी आहात.
व्ययस्थानामध्ये कुंभ राशी विराजमान आहे. शनी महाराजांचा विपरीत राजयोग आहे. धार्मिक आध्यात्मिक ट्रस्टला मदत करणे, त्याचबरोबर वृद्ध वयस्कर व्यक्तींची सेवा करणे, कोर्टाच्या केसेसच्या कोणाच्या लफड्यात कामात न पडणे, म्हणजेच काय, अटकू नका, नाही तर मग एखाद्या संकटात अडाल आणि मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागेल. मीन राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 8 आहे. शुभ रंग तुमच्यासाठी तपकिरी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करायची? 2 तारीख आहे, 3 तारीख आहे, 9 तारीख आणि 10 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात नाही करायची? 14 तारीख, 15 तारीख, 24 तारीख आणि 25 तारीख आहे. आपल्यासाठी एक मंत्र देतो, या मंत्राचा पण 108 वेळेला जप करा. वाईट ग्रहांचं अशुभत्व कमी होणार आहे, शुभ ग्रहांचं शुभत्व वाढेल आणि सुंदर असा हा महिना आपल्याला जाईल. मंत्र आहे ओम पद्मनाभाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.